ही देखणी अशी जया आहे आणि तिचा रुबाब बघा ना, तेज नजर, अटॅक करण्याच्या भूमिकेत असलेला तिचा भाव. पण मला असं सांगितलं चव्हाण साहेबांनी वा की मुळात अशी काही नावं देता येत नाहीत, फक्त ती एक सोय असते. आणि तुम्ही तिला काही टॅगिंग केलं का, काय केलं?
एक आपल्याला कोडिंग असतं, मग प्रत्येकाला आपण समजा ह्या ॲनिमलला फीड दिलंय किंवा नाही दिलंय, मग आपण ॲनिमल किपरला डे टू डे कोडिंगमध्ये बोलण्यापेक्षा म्हणून आपण त्यांना नावामध्ये बोलतो की हे हे नाव, मग जयाला खाद्य दिलंय किंवा जयाचं डिवर्मिंग झालंय नाही झालंय, त्यासाठी आपल्याला ते आपल्या सोयीनुसार दिलेलं असतं नाव.
आणि कोडिंगचा हे जे चिप तुम्ही लावले ना, काय चिप नाही,
नाही, चिप नाही, कोडिंग आपलं एक कोड दिलाय त्याला समजा, मग आणि तो कोड एक 7 ते 8 अंकी असतो, मग तो कोड घेण्यापेक्षा मग आपण त्यांना नावं घेतो.
राईट.
मग असं
अशी किती वेगवेगळी नावं दिली आहेत?
दिले सगळ्यांना.
जया, शिंबा, शिवा, अजून
जय, आदित्य आहे, सिम्बा आहे, जय आहे, शंकर आहे, विठ्ठल आहे, गणेश आहे, असे वेगवेगळे नावं दिले असं.
वा वा, छान. वा, आली जया खाली.
जयाचं वय भरपूर आहे, जवळपास 13 ते 14 वर्ष वय आहे जयाचं. तसं
आणि वाईल्ड लाईफ मध्ये ज्या वेळेला बिबट्या राहतो त्यावेळेला त्याचं वय किती असतं साधारणतः, किती वर्ष जगतो?
वाईल्डमध्ये तो 10 ते 12 वर्ष.
बघा अटॅकच्या मोड मध्ये कशी येते जया. वा,
10 ते 12 वर्ष वाईल्डमध्ये असतं.
हा.
इकडे कॅप्टिव्हिटीमध्ये त्याचं जास्त वय म्हणजे 15 वर्ष 16 वर्ष आहे. काही काही आपल्याकडे एक 20 24 वर्ष
अटॅकच्या भूमिकेतच आहे जया.
कॅप्टिव्हिटीमध्ये भरपूर आहे. एक आपल्याकडे 24 वर्षाचं पण होतं एक असं वय त्याचं.
वा, मादी आणि नर ह्याच्यात काही फरक असतो का हो?
2000 नरमध्ये आहेच फरक, म्हणजे दिसण्यामध्ये मादीची जी बॉडी आहे ती थोडी कमी वजनाची असते मादी, आणि नर हा जास्त वजनाचा असतो.
दिसते ती. ओके,
त्यांच्या फेसिंगवरून पण आयडेंटिफाय होतो लगेच नर आणि मादी.
ठीक आहे, चला.